परिस्थिती निर्माण झाली आहे ती तुम्हाला काय वेगळं सांगायची काय गरज नाही. उदयजी या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हापासून ते आतापर्यंत, जेव्हा बीजेपीमध्ये होतो तेव्हा ह्या विधानसभेचा मी प्रमुख होतो. तेव्हा विधानसभा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली. तेव्हा सांगितलं की विधानसभा जो बीजेपीचा प्रमुख होतो तोच उद्या विधानसभेचा उमेदवार होतो, असं सांगून सगळा खर्च केला हो. कुठेच काय सोडलं नाही. नंतर असं कळलं, म्हणजे कानावर आलं की निलेशने काय केलं, पार्टीतून आला होता. मला अजून वाईट वाटलं की ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी पण केला की तेव्हा काही सत्ता नव्हती वगैरे काही नव्हतं आणि तेव्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, आपण सगळे तिकडे होतात, सगळेच रती महारथी तिकडे होते आणि तेव्हा कसा तरी किल्ला लढवायचा म्हणून तिथे ते पद देण्यात आलं आणि कपाळाला हे हे होते बघा, हे तिकडे होते सावंतवाडी नाही, विधानसभा प्रमुख होते. असं काय करतो, आमची विकेट एकत्र पडली. तसं नाही रे बाबा, विधानसभा प्रमुख होते ना, तुला नाही माहिती, त्यांची जाते त्याला कळत. तर त्यांना पण तसंच तिकडे सांगण्यात आलं, काही हरकत नाही, ठीक आहे. तेव्हा.